गेल्या अनेक वर्षापासून धुळे शहरात पावसाळा असो की उन्हाळा वारंवार विद्युत पुरवठा हा खंडित होत असतो. त्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. प्रत्यक्षात या संदर्भात अनेक संघटना, अनेक पक्ष यांनी अनेकदा महावितरण कंपनीच्या विरोधात तीव्र आंदोलन करून देखील विद्युत वितरण कंपनीच्या प्रशासनाला अद्यापही जाग आलेली नाही. केवळ थातुरमातुर कामे पूर्ण करून वेळ निभावून घेऊन जाण्याचा प्रकार विद्युत वितरण कंपनीच्या वरच्या स्तरावरील अधिकाऱ्यांकडून होत आहे. विद्युत वितरण कंपनीच्या मनमानी कारभार विरोधात आज शिवसेना ठाकरे गटाने आक्रमक होऊन अधीक्षक अभियंता यांच्या कार्यालयात मेणबत्ती पेटवून अनोखे आंदोलन केले. शिवसेनेच्या वतीने संपूर्ण धुळे शहरातील विद्युत वितरण प्रणालीचा अभ्यास केल्यानंतर काही महत्त्वाच्या बाबी सुचवत त्यावर योग्य ती अंमलबजावणी त्वरित करून धुळे शहरातील विद्युत पुरवठा सुरळीत व अखंडित राहील याकरता आपण योग्य ती पावले उचलावीत अशी मागणी अधीक्षक अभियंता वैरागडे, मचिये व जोशी यांच्या उपस्थितीत करण्यात आली. धुळ्यातील विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी अंग चोरून काम न करता कायमस्वरूपी उपाययोजना करण्याकरता संपूर्ण शहरातील विद्युत वितरणाचा सखोल अभ्यास करून त्रुटी असलेल्या बाबींची पूर्तता करण्यासाठी प्रयत्न करावे अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाने यावेळी केली. धुळे जिल्हा प्रतिनिधी महेश्वरी शिसोदे.
विद्युत वितरण कंपनीच्या अधीक्षक अभियंत्यांना या ठिकाणी आम्ही निवेदन दिलं. अनेक संघटनांनी, अनेक पक्षांनी आतापर्यंत आंदोलनं केली, पण या ठिकाणी शिवसेनेने काही महत्त्वाच्या उपाययोजना विद्युत वितरण कंपनीला प्रामुख्याने सुचवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये गेल्या 40-50 वर्षापासून विद्युत जीर्ण झालेल्या विद्युत तारा या ठिकाणी बदलवलेल्या नाही आहेत, त्या लवकरात लवकर बदलवण्यात याव्यात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक 400 ते 500 खांब अनेक ठिकाणी वाकलेले आहेत. 110 किलोचा खांब देणं गरजेचे असताना 70-75 किलोचे खांब उभारले गेलेले आहेत, ते बदलवण्यात यावे अशी मागणी आम्ही केलेली आहे. विद्युत डीपीवरचे जे फ्यूज आहेत ते कामचालू पद्धतीने त्या ठिकाणी लावले जातात, त्याच्याऐवजी चांगल्या कंपनीचे, दर्जेदार कंपनीचे फ्यूज त्या ठिकाणी वापरावेत, जेणेकरून वारंवार विद्युत पुरवठा खंडित होणार नाही अशी मागणी आम्ही केलेली आहे. अजून महत्त्वाची मागणी आम्ही अशी केलेली आहे की यांचे जे कर्मचारी त्या ठिकाणी काम करतात त्या कर्मचाऱ्यांना टूल किट साहित्य वेळेवरती त्या ठिकाणी त्यांनी दिलं पाहिजे, अशी देखील मागणी आज शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी केली आहे. एकूण 8 उपाययोजना, प्रभावी उपाययोजना शिवसेनेने आज अभ्यासाअंतर्गत या विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. यांनी लवकरात लवकर शासनाकडे एक प्रस्ताव तयार करून संपूर्ण शहरातील विद्युत तारा ह्या अंडरग्राऊंड कराव्यात अशी देखील मागणी आम्ही केलेली आहे. आणि या समस्येवरती मुळापासून उपाययोजना करण्याचं आव्हान शिवसेनेच्या माध्यमातून आज आम्ही विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना केलेलं आहे. अधिकाऱ्यांनी आम्ही मांडलेल्या समस्यांना, आम्ही सुचवलेल्या उपाययोजनांना देखील त्या ठिकाणी दुजोरा दिलेला आहे. विद्युत तारा लवकरात लवकर बदलवण्याचं आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे. मुळातच ग्राहक संरक्षण कायद्याच्या अंतर्गत विद्युत वितरण कंपनीचं काम त्या ठिकाणी येतं. ग्राहकांना योग्य ती सेवा योग्य त्या मोबदल्यामध्ये देण्याचं काम विद्युत वितरण कंपनीचे आहे, त्यामुळे ते देखील सेवा देण्यास बाधील आहेत. त्यामुळे येत्या 2 ते 3 महिन्यामध्ये लवकरात लवकर त्यांनी त्यांच्या कारभारात सुधारणा करावी अशी मागणी आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने केलेलं आहे.
आज काय नेमकं कशा पद्धतीने तुम्ही आंदोलन केलं आहे?
आज या ठिकाणी आम्ही अधीक्षक अभियंत्यांच्या टेबलावरती सर्वांनी मेणबत्त्या त्या ठिकाणी पेटवल्या आणि किमान विद्युत वितरण कंपनीला त्या ठिकाणी प्रकाश पडावा की खऱ्या समस्या कोणत्या आहेत त्या समस्यांची जाणीव आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्ष ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही त्यांना करून दिलेली.